मी अन्वर शेख, राहणार तलवाडा, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. हे माझं घर आहे आणि मी 100% ब्लाइंडनेस हँडिकॅप आहे. हे माझं म्हणजे स्वतःचं पण नाही आहे, मी भाड्याच्या घरात राहतो. याची दुर्दशा बघा काय आहे. आणि सरकार सगळ्यांना घरकुल देत आहे. तलवाड्यामध्ये अशा लोकांना घर आहे ज्यांचे 20-20 लाखाचे बंगले, त्यांना घरकुल आलेले आणि ओरिजिनल लोक जे आहे त्यांना घर नाही. जे दिव्यांग आहे, जे भाड्याच्या घरात राहतात. माझ्यासारख्या लोकाला घर नाही. माझा एक लहान मुलगा पण आहे. आम्ही ह्या घरात राहतो. बघा काय दुर्दशा आहे याची. आणि घुसणं मोठे मोठे गड्डे पण केलेले आहे घरामध्ये. या घरात BDO साहेब, ग्रामसेवक साहेब, एक दिवस राहून बघा. जर तुम्ही एक दिवस ह्या घरात राहिले तुमचा परिवार घेऊन, तर मी एक महिना तुमच्या घरी नोकरी करेन, तुमच्या घरामध्ये काम करीन, जे तुम्ही सांगितलं ते. हे बघा काय. आणि हे BDO साहेबाला मी दाखवणार आहे. हे व्हिडिओ पण तुम्ही व्हायरल करा जास्तीत जास्त, सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. ठीक आहे.